आलूचे पराठे बनवत आहे, त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: चार उकडलेले बटाटे, कांदा, हिरवी मिरची, लसणाचं वाटण, तेल, हळद, मीठ, कोथिंबीर, जिरे, मोहरी. प्रथम कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी, जिरे, कांदा. कांदा आपला गोल्डन ब्राऊन झाला. आता हिरवं वाटण टाकूया. हिरव्या मिरचीचं वाटण पण आपलं फ्राय झालेलं आहे. आता हळद, मीठ, उकडलेले बटाटे. बटाट्याचं सारण आपलं रेडी आहे. कोथिंबीर टाकूया. पराठ्यासाठी लागणारं पीठ आपण मळलेलं आहे. त्याचं सारण पण आपलं रेडी आहे. चला मग आपण आता पराठा बनवूया. पराठा आपला लाटलेला आहे. आता भाजून घेऊया. पराठा आपला लाटलेला आहे. आता भाजून घेऊया. छानसा असा खरपूस आपला पराठा भाजलेला आहे. आता आपण सर्व करूया. आलूचा पराठा आपला रेडी आहे. आता गरमागरम दही आणि पराठा खाऊ शकता.